श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आत्ता सध्याचा सीझन जो चालू आहे तो आहे लग्नाचा. मे महिना, एप्रिल महिना यामध्ये बहुतेक लग्न या महिन्यामध्ये पार पडतात, कारण लग्न सगळ्यांच्या घरी लग्न सराईची गडबड चालू असते. यावेळी लहान मुलांना शाळेंना सुट्ट्या असतात व सुट्ट्या असल्याकारणाने पै पाहुणे आपल्या घरी घरी परवा घरी येतात येत असतात. त्यामुळे बहुतेक लोक एप्रिल मेमध्ये लग्नाची सु मुहूर्त काढतात. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेऊयात की आपल्या जर घरामध्ये लग्न ठरलं असेल तर लग्नाची सर्वात पहिली आमंत्रण पत्रिका कोणाला द्यावी, त्यामुळे आपलं लग्न निर्विघ्नपणे पार पडतं. हे मंगल कार्य करण्यासाठी चांगले आशीर्वाद मिळतात. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की कुठल्या लोकांना पहिली आमंत्रण पत्रिका द्यावी व कोणाला देऊ नये. तर चला तर जाणून घेऊयात. लग्न कार्यातही काही वेळा अशुभ घटना घडतात. आपल्या कुटुंबातील लग्न निर्विघ्न पार पाडण्यासाठी काही उपाययोजना आधीच केल्या पाहिजेत. तर ज्योतिषांच्या मते लग्न निश्चित झाल्यानंतर छापील निमंत्रण पत्रिका प्रथम या पाच खास लोकांना द्यावी, जेणेकरून आपले लग्न निर्विघ्नपणे पार होईल. तर हे लोक कोण आहेत हे चला जाणून घेऊया. लग्न हा कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील एक संस्मरणीय क्षण असतो. त्यामुळे अनेकजण लग्नाची जय्यत तयारी करतात. लग्न म्हटलं की सुंदर डिझाईन केलेली लग्नपत्रिका आलीच. लग्नकार्य कोणत्याही अडचणींशिवाय पूर्ण व्हावे अशी घरच्यांची सर्वांचीच इच्छा असते, पण असं सर्वांसोबत घडणं नेहमीच शक्य नसतं. लग्नकार्यातही काही वेळा अशुभ घटना घडतात. आपल्या कुटुंबातील लग्न निर्विघ्न पार पाडण्यासाठी काही उपाययोजना आधीच केल्या पाहिजेत. ज्योतिषांच्या मते लग्न निश्चित झाल्यानंतर छापील निमंत्रण पत्रिका प्रथम पाच खास लोकांना द्यावी. यानंतर ती पत्रिका नातेवाईकांमध्ये वाटली पाहिजे. तर लग्नाची निमंत्रण पत्रिका प्रथम कोणाला द्यावी? तर ज्योतिषशास्त्रानुसार लग्नाची निमंत्रण पत्रिका प्रथम गणपतीला अर्पण करावी. श्री गणेशाला प्रथम पूजनीय मानले जाते. गणरायाला पत्रिका अर्पण करताना त्यास विनंती करावी की लग्न कार्यामध्ये कोणत्याही अडचणी येऊ देऊ नयेत म्हणून. तुझं दुसरी लग्नाची पत्रिका हे जगाचे चालक भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना द्यावी. असे म्हटले जाते की भगवान हरी परवानगी देत नसतील तर कोणतेही शुभ कार्य यशस्वी होऊ शकत नाही. आणि तिसरी लग्नपत्रिका ही हनुमंतांना द्यावी, मारुतीरायांना द्यावी. यामुळे हनुमान लग्न समारंभावर कोणत्याही प्रकारचा नकारात्मक परिणाम होऊ देणार नाही. चौथे लग्नाचे निमंत्रण कुटुंबातील देवता आणि देवींना द्यावी, म्हणजे घरातील देवाऱ्यात पत्रिका ठेवावी. निमंत्रण देताना लग्न समारंभावर आपले आशीर्वाद देत राहावेत अशी त्यांना प्रार्थना करावीत.
लग्नाचे पाचवे निमंत्रण पूर्वजांना द्यावे. यासाठी निमंत्रण पत्रिका पिंपळाच्या झाडाखाली ठेवावी आणि नंतर नवविवाहित जोडप्यांनी आशीर्वाद देण्यासाठी प्रार्थना करावी. तसेच शेवटची म्हणजे सहावी लग्नाची निमंत्रण पत्रिका मामांना दिली जाते. एखादी बहीण तिच्या भावाच्या घरी लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी जाते तेव्हा तिने तिच्या लग मुलाच्या लग्नाचे निमंत्रण पत्रिका द्यायला त्या त्याला द्यावी. तर ह्या सहा लोकांना लग्नाचे सर्वात पहिलं आमंत्रण द्यावे. त्यामुळे तुमचे लग्नकार्य हे निर्विघ्नपणे पार पार पडते व त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही. तर तुम्ही ह्या गोष्टी नक्की अंमलात आणून त्या जर तुम्ही पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने जर पाळल्या तर नक्कीच तुमचे काम यशस्वीपणे पूर्ण होईल. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.